नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नगरचे माजी आमदार, माजी मंत्री अनिल राठोड यांच्या निधनानं शिवसेनेचा एक तळमळीचा कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला आहे. शिवसेना मुंबईबाहेर सर्वदूर नेण्यासाठी काम केलेल्यात एक असलेले राठोड यांनी विधानसभेत सलग 25 वर्ष नगरचे प्रतिनिधित्व केलं. पावभाजीची गाडी चालवणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हेरले. त्यांची ही निवड राठोड यांनी सार्थही ठरवली. कोणतीही संस्था हाताशी नाही, जातीच्या राजकारणाचे सोयीचे गणित नाही, अशा परिस्थितीत त्यांनी पक्ष आणि स्वतःच्या लोकप्रियतेवर सलग 5 वेळा निवडणूक जिंकून विक्रम नोंदवला, असं प्रतिपादन माजी नगरसेवक आणि मराठा समाजाचे नेते मदन आढाव यांनी केले. शिवसेनेचे उपनेते कैलासवासी अनिल भैया राठोड यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त शिवालय येथे त्यांनी कैलासवासी अनिल भैया आदरांजली वाहिली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विक्रम राठोड, माजी नगरसेवक अमोल येवले, रवी वाकळे, श्री भांबरे, श्री दगडे आदीजण उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
आज 5 ऑगस्ट सगळ्या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकाचा आणि नगर शहरातल्या शिवसेना अत्यंत काळा दिवस आम्ही मानला जातो. हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड आणि ज्यांनी 25 वर्ष आणि 40 वर्ष समाजकारणात या नगर शहरात सगळ्या लोकांवर मनावर अधिराज्य गाजवले असे अनिल भैया आमचे, यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचा वारसा, त्यांचे विचार आणि त्यांचं काम पुढं घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही भविष्यात करू. आजच्या दिवशी एवढंच सांगतो.
भैयांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आज भैयांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आम्ही आमच्या मित्रपरिवारासह सर्व आलेलो आहोत. भैयांमुळं आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भैयांनी उभारणी केली, त्यामुळं आमचं जे काय आहे ते भैयांच्यामुळं आम्ही सर्व आहोत. भैयांच्या कर्तृत्वामुळं आज आमच्या सर्व सारख्या सामान्य कार्यकर्त्यांना या नगर शहरामध्ये काम करण्याची संधी भैयांमुळे मिळाली. भैयांना प्रेरित असं काम आम्ही नक्कीच करीत राहू. भैयांनी जो नगर शहरामध्ये जो अजेंडा निरंतर सेवा व संपूर्ण संरक्षण हे भैयांचं ब्रीदवाक्य आहे, ते आम्ही सर्व त्यांचे कार्यकर्ते खरं करून दाखवू. हीच भैयांना श्रद्धांजली. धन्यवाद.